नमस्कार मित्रांनो, मी संदीप शिंदे आणि आपण महाराष्ट्र यूट्यूब चॅनल बघत आहात. आज आपण बघणार आहोत देवाभाऊबद्दल उर्फ मेवाभाऊ. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या सार्वजनिक ठिकाणी ही जाहिरात बघितली असेल की देवाभाऊच्या नावानं, जे स्क्रीनवर तुम्ही आता बघतायत. वास्तविक देवाभाऊ किंवा स्वतःचं जे काही पाठ थोपटून घेण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी चालवलं आहे, हे सर्वथा चुकीचं आहे. लोकांच्या मनात यांच्याबद्दल कुठलीही आस्था नाही, परंतु आपली डागाळलेली इमेज किंवा आपली झालेली लोकांच्या मनात असलेली यांच्याबद्दल म्हणजे जो राग आहे लोकांच्या मनात देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल, तो झाकण्यासाठी किंवा तो कमी करण्यासाठी, न्यूट्रल करण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे हे केविलवाणे प्रयत्न चालू आहे. तर ह्या जाहिरातीबद्दल आपण पूर्ण विश्लेषण करणार आहोत किंवा पूर्ण जाणून घेणार आहोत की हे सगळं काय आहे, ही काय गौडबंगाल आहे आणि देवेंद्र फडणवीस यांची मनोवृत्ती काय आहे. त्यांनी जी जाहिरात बनवलेली आहे ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर नतमस्तक किंवा असं मान खाली घालून हात जोडून असे ते उभे आहे, परंतु त्यांची मनोवृत्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल मनात त्यांच्याबद्दल आस्था आहे का देवेंद्र फडणवीस यांना, ते आपण बघणार आहोत आणि ते पुराव्यानिशी सगळ्याच गोष्टींची पोल खोल होणार आहे, सत्य सगळं बाहेर येणार आहे. तर ही जी देवाभाऊ नावाने प्रचंड मोठ्या खर्चाने बनवण्यात आलेली ही जी जाहिरात आहे, तर मला देवेंद्र फडणवीस यांना सगळ्यात पहिला हा प्रश्न विचारायचा आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा समुद्रात खूप मोठा म्हणजे अमेरिकेत जो स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे त्याच्यापेक्षाही मोठा पुतळा आपण बनवणार आहोत असं 2014मध्ये देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राला आश्वासन दिलेलं होतं, परंतु त्याच्यात 70 ते 80 कोटी रुपये त्या पुतळ्यासाठी खर्च झालेले आणि अजून एक खडासुद्धा समुद्रात टाकण्यात आलेला नाही. 10 वर्ष होऊन गेले या गोष्टीला, तरी अजूनपर्यंत त्याच्याबद्दल काहीही झालेलं नाही. दुसरी गोष्ट, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपटे नावाच्या व्यक्तीनं 2 कोटी 36 लाख रुपये खर्चून एक पुतळा बांधला होता गेल्या वर्षी. तो पुतळा पडला, म्हणजे तो काहीतरी तज्ज्ञांनी सांगितल्याप्रमाणे फक्त 50 लाखात बनवलेला होता, परंतु त्याचं टेंडर जे निघालं होतं ते 2 कोटी 36 लाखाचं होतं. मग इतके पैसे, उर्वरित जे पैसे म्हणजे जवळजवळ 1.5-1.75 कोटी रुपये हे खाल्ले कोणी, त्याच्यात वाटा कोणाला मिळाला, याची चौकशी झाली का? पुन्हा पैसे खर्च करून तिथं आता नवीन पुतळा उभारण्यात आला, परंतु अगोदरच्या पुतळ्याचं गौड बंगाल काय होतं, त्या व्यक्तीला, त्या टेंडर घेणाऱ्या व्यक्तीला अटक करण्यात आली का, किंवा त्याला जामिनावर देवेंद्र फडणवीस यांनी का सोडलं, त्याच्याकडून वसुली का नाही केली, हा प्रश्न मला विचारायचा आहे. हा जनतेचा पैसा आहे आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा तुम्ही अपमान केलेला आहे. अशा प्रकारे पुतळे जगात कुठंही पडलेले नाही, भारतात तर नाहीच नाही. मग असा म्हणजे सुमार दर्जाचा पुतळा तुम्ही का बनवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान का केला? तर ही गोष्ट ठरवून जाणून बुजून केलेली होती असं माझा आक्षेप आहे, आरोप आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पहिल्या कारकिर्दीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी म्हणजे यांच्या सरकारने रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला ढोल वाजवले होते आणि त्याच्यावरून प्रचंड टीका त्यांच्यावर झालेली होती. आणि तेव्हाचे जे सांस्कृतिक मंत्री होते विनोद तावडे, निर्लज्ज माणूस आहे हा विनोद तावडे, याला लाज वाटली पाहिजे. मराठा समाजातला असून सुद्धा या नालायक विनोद तावडेने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीला ढोल वाजवले. ढोल महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये किंवा भारताच्या संस्कृतीमध्ये फक्त आनंदाच्या वेळी वाजवले जातात. मग देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी, भाजप, RSS यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्याचा आनंद आहे का, हा प्रश्न मला विचारायचा आहे. आणि त्या आनंदाच्या म्हणजे प्रदर्शनासाठी तुम्ही ते ढोल वाजवले होते का, याच्यावर बरीच टीका त्यावेळेस झालेली होती. नंतर त्यांनी कृती केली नाही, परंतु का केली नाही का, त्यावेळेस टीका प्रचंड त्यांच्यावर झाली होती. मग तुम्हाला म्हणजे जयंतीला ढोल वाजवायचं सुचलं नाही, पण पुण्यतिथीला ढोल वाजवायचं सुचलं, त्याच्यातून तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. वाघ्या कुत्र्या नावाची जी काही समाधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर किंवा समाधीच्या तिथं बनवण्यात आलेली आहे, जी काही ती कुत्र्याची प्रतिकृती, ती तुम्ही का काढून टाकीत नाही, त्याला तुम्ही संरक्षण का दिलेलं आहे देवेंद्र फडणवीस, हा प्रश्न मला विचारायचा आहे. कारण त्या कुत्र्याचा कुठलाही ऐतिहासिक संदर्भ नसताना तो कुत्रा तिथं बसवण्यात आलेला आहे. तसंच देवेंद्र फडणवीस, प्रशांत कोरटकर, श्रीपाद छिंदम, भगत कोश्यारी नावाचा राज्यपाल, राहुल सोलापूरकर RSSचा व्यक्ती आहे, म्हणजे जो नट आणि कलाकार पण आहे, सुधांशु त्रिवेदी BJPचा प्रवक्ता आहे, तसंच सावरकर आणि गोळवलकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची यथेच्छ बदनामी केलेली आहे. ही जी मी आत्ता नाव वाचून दाखवली ही सगळे भाजपचीच लोक आहेत, RSSची लोक आहेत. यांनी इतकी बदनामी, जितकी बदनामी अगदी महाराजांचे शत्रू असलेले किंवा तेव्हाचे जे शत्रू होते महाराजांचे, मुघल असतील किंवा आदिलशाह, निजाम वगैरे असतील, यांनी सुद्धा इतकी बदनामी, म्हणजे त्यांनी तर अशा प्रकारची बदनामी केली नाही, अशा प्रकारची बदनामी ही तुमच्या जातभाईंनी, आता मला दुर्दैवानं हा विषय म्हणायची वेळ आलेली, इतकी बदनामी तुम्ही केलेली असताना ह्या व्यक्तींवर तुम्ही कारवाई का केली नाही? तुम्ही गृहमंत्री असताना ह्या सगळ्या घटना झालेल्या आहे. श्रीपाद छिंदम आसन, तो प्रशांत कोरटकर, तो तर तुमचा पित्या आहे, तुमचा पाळीव आहे, त्याला तुम्ही संरक्षण दिलं उलट.
भगत कोश्यारी तर तुमचा राज्यपालच होता, तो राजरोस छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करीत होता. आणि म्हणून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाण्याचा कुठलाही अधिकार नाही, तुमची तेवढी लायकी नाही आणि तुमची तेवढी अवकात सुद्धा नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर काय, छोट्याशा कागदाच्या फोटो समोर सुद्धा तुमची लायकी नाही देवेंद्र फडणवीस छत्रपती शिवाजी महाराजांपुढे जाण्याची आणि त्यांच्या प्रतिमेपुढे जाण्याची सुद्धा तुमची लायकी नाही. तुम्ही त्या गोष्टीला लायक नाहीत, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारंवार अपमान केलेला आहे आणि त्या अपमान करणाऱ्या व्यक्तींना तुम्ही संरक्षण दिलेलं आहे. ही जी जाहिरात आता बनवण्यात आलेली आहे, वृत्तपत्रांमध्ये करोडो रुपये खर्चून ही जाहिरात बनवण्यात आलेली आहे. तसंच विमानतळ असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करोडो रुपये खर्च करून, म्हणजे आता याच्याबद्दल बऱ्याच ठिकाणी माहिती घेतली तर किती रुपये खर्च झाले तर याचा थांगपत्ता लागत नाही, याचा मेळ लागत नाही. इतके करोडो रुपये याच्यात ह्या जाहिरातीवर देवेंद्र फडणवीस यांनी खर्च केलेले. आणि विशेष म्हणजे त्या जाहिरातीत ही जाहिरात कोणी दिलेली याच्याबद्दल कुठलाही उल्लेख करण्यात आलेला नाही. आता निवडणूक आयोगाने वास्तविक याची दखल घ्यायला पाहिजे आणि ही जो कोणी जाहिरात केली त्याचं नाव कुठल्याही जाहिरातीत स्पष्ट करणं हे गरजेचं असतं. आणि अशा राजकीय व्यक्ती जर असेल तर ते निवडणूक आयोगाला विचारूनच ह्या जाहिराती कराव्या लागतात किंवा निवडणूक आयोगाला माहिती द्यावी लागते की ही जाहिरात अमुक अमुक व्यक्तीनं केलेली आहे. परंतु तसं कुठलंही न करता अशा प्रकारे करोडो रुपये बेनामी काळा पैशाचा उपयोग देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी, यांची प्रतिमा उजळून काढण्यासाठी करण्यात आलेली आहे. ही जाहिरात कोणी बनवलेली आहे किंवा कोणी दिलेली, हा बिनबापाची पैदास कोण आहे याचा शोध वास्तविक देवेंद्र फडणवीस यांनी घेतला पाहिजे. आणि अशा प्रकारे कोणी त्रयस्थ व्यक्ती एका राज्याच्या मुख्यमंत्र्याच्या फोटोचा अशा प्रकारे गैरवापर कसा काय करू शकतो हा प्रश्न वास्तविक विचारण्यात यायला पाहिजे. इथंच जर काँग्रेस सरकार असतं तर याची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यासाठी तुम्ही बोंबा ठोकल्या असत्या, देवेंद्र फडणवीस तुम्ही विधवा विलाप केला असता. तेव्हाचे मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्याबद्दल जी म्हणजे वृत्तपत्रात लेख छापून येत होते अशोक पर्व म्हणून, त्यावेळेस निवडणूक आयोगानं अशोक चव्हाण यांच्यावर कारवाई केलेली होती. परंतु आता तुमच्यावर कुठलीही कारवाई होत नाहीये. वास्तविक तुम्हीच ह्या गोष्टीला सर्वस्वी जबाबदार आहात. ह्या व्यक्तीकडे, ज्या व्यक्तीने ही जाहिरात दिली याच्याकडे एवढा पैसा आला कुठून, याची चौकशी व्हायला पाहिजे. तसंच ही संपत्ती याने कुठून गोळा केलेली याची चौकशी व्हायला पाहिजे. हा काळा पैसा आहे का याची सुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. बावनकुळे राज्याचे महसूल मंत्री यांनी सांगितलेलं आहे की कुणीतरी व्यक्ती ज्याला ह्या देवेंद्र फडणवीस सरकारचा लाभ झाला म्हणून त्यांनी ही जाहिरात दिलेली असणार. मग असा कोणता गरीब व्यक्ती आहे की त्याला एवढा प्रचंड लाभ झाला आणि तो एवढे करोडो रुपये इथं खर्च करून उधळपट्टी करीत आहे देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा उजळ करण्यासाठी.
तर याच्यात वृत्तपत्रांमध्ये छापून आले आहे की मेगा इंजिनिअरिंग नावाची जी कंपनी आहे, ह्या कंपनीने बऱ्याच ठिकाणी त्यांना टेंडर देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर ह्या कंपनीनेच ही जाहिरात दिलेली असणार आहे. मोठमोठे टेंडर वाढवून, म्हणजे जर 1000 कोटी रुपयाचं टेंडर असेल तर तिथं 15,000 म्हणजे 1500 कोटीची ते टेंडर बनवण्यात आलं, म्हणजे 500 कोटीवर त्याला एक्स्ट्रा देण्यात आले. अशा प्रकारे ही जाहिरात देऊन, म्हणजे अशा प्रकारे हा पैसा जाहिरातीत च्या स्वरूपात बाहेर काढण्यात आला आहे का, अशी शंका राज्यातल्या जनतेला निर्माण झालेली आहे. किंवा अदानी अंबानी, ज्या अदानी अंबानीला आत्ता तुम्ही मुंबईमध्ये धारावी रिडेव्हलपिंगचं काम दिलेलं आहे किंवा आणखी बऱ्याच ठिकाणी अदानीला सुद्धा ऊर्जा प्रोजेक्ट किंवा पॉवर प्रोजेक्ट बनवण्यासाठी जागा नाममात्र किमतीत दिलेल्या आहे, त्याच्यातून ही पैसे मिळवून ही जाहिरात करण्यात आलेली आहे का, किंवा समृद्धी महामार्गातून भ्रष्टाचाराचा पैसा या जाहिरातीत वापरण्यात आलेला आहे, किंवा शक्तिपीठ महामार्ग जो येऊ घातलेला आहे 86,000 कोटीचा, त्या कोणत्या तरी आता जे कोणाला काम देण्यात येईल किंवा दिलेलं आहे त्याच्यातून हा पैसा मिळवलेला आहे का, किंवा जाहिरात देण्याबदल्यात आता हे काम त्याला देण्यात येणार आहे का, असे वेगवेगळे प्रश्न माझ्यासह राज्यातल्या अनेक सुजाण आणि सुज्ञ नागरिकांच्या मनात निर्माण झालेले आहे. म्हणून हा करोडो रुपयाचा जो जाहिरात घोटाळा आहे हा करण्यात आलेला आहे. परंतु एवढं सुद्धा करून सुद्धा मी देवेंद्र फडणवीस यांना एक आव्हान करतो की देवेंद्र फडणवीस, समृद्धी महामार्गाने नव्हे तर नागपूर मुंबई जो महामार्ग आहे जुना पूर्वीचा, त्या महामार्गाने तुम्ही आणि तुमचा ड्रायव्हर, तुम्ही जर एवढे लोकप्रिय आहात, एवढे जर देवा भाऊ तुम्ही आहात, लोकांना एवढे जर तुमच्याबद्दल आदर आहे, एवढा जर तुमच्याबद्दल दया आहे, एवढे जर तुम्ही लोकप्रिय आहात, एवढे जर तुम्ही लोकनेते आहात, तर तुम्ही नागपूरपासून मुंबईपर्यंत तुमचा ड्रायव्हर आणि तुम्ही दोघं कुठलीही सुरक्षा न घेता मला मुंबई ते नागपूर असा प्रवास करून दाखवा, कुठलीही सुरक्षा न घेता, मग मी तुम्हाला समजेल की खरंच तुम्ही लोकनेते आहात. अहो तुम्ही जर असे निघाले नागपूर ते मुंबई तर लोक तुम्हाला हणतील, खेटराने हाणतील, दगडाने हाणतील, अशी परिस्थिती राज्यात असताना तुम्ही खोट्या जाहिराती देऊन किंवा स्वतःचा बाबुलबुवा करण्याचं काम तुम्ही जे चालवलेलं आहे ते सर्वथा चुकीचं आहे आणि ते काळ्या पैशातूनच हे काम झालेलं आहे हे सांगायला कुठल्याही तज्ज्ञाची किंवा कुठल्याही मोठ्या महान व्यक्तीची इथं गरज नाही आहे. हा काळ्या पैशातून तुमची प्रतिमा उजळण्यासाठी केलेला प्रकार आहे. वास्तविक याच्यात देवा भाऊ म्हणले नाही, पण तर तसं नाही आहे, देवा बाऊ आहे, बाऊ आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीचा बाऊ करणे, तसा हा बाऊ करण्यात आलेला आहे, हा फुगा फुगावण्यात आलेला आहे तुमच्या नावाचा. तसंच ही जाहिरात म्हणजे देवा भाऊ नाही तर मेवा भाऊ आहे. कुठून तरी तुम्हाला मेवा मिळालेला आहे आणि त्या मेव्यातून ही जाहिरात तुम्ही बनवलेली आहे. अहो देवेंद्र फडणवीस बेडूक फुगला म्हणून त्याचा बैल होत नसतो आणि तसा जर बेडकाने प्रयत्न केला फुगण्याचा किंवा बैलाला बघून बैल होण्याचा जर बेडकाने प्रयत्न केला तर तो बेडूक फुटत असतो. म्हणून तुम्ही दुसऱ्याच्या काळ्या पैशावर स्वतःची प्रतिमा उजळवण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, राज्यात दर दिवसाला 8 शेतकरी, विशेष करून हिंदू शेतकरी आत्महत्या करीत असताना एवढं करोडो रुपयाची उधळपट्टी तुम्ही स्वतःच्या नावासाठी किंवा स्वतःची प्रतिमा उजळवण्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे, हे सर्वस्वी पाप आहे. हा हरामाचा काळा पैसा आहे जो तुम्ही स्वतःच्या प्रतिमा उजळवण्यासाठी वापरत आहात. तुम्ही लोकप्रिय वगैरे काही नाही आहात, फक्त तुम्ही जाहिराती करून स्वतःला मोठं करण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु तसं होणार नाही. तुम्ही एक फक्त नागपूरपुरते सीमित असलेले, मर्यादित असलेले व्यक्ती आहात. आणि मला हेच सांगायचं आहे का जर तुमच्यात हिंमत असेल तर वृत्तपत्रांच्या म्हणजे पेपरच्या ऑफिसला जा, तुमचे पोलीस पाठवा, तुमची ईडी पाठवा आणि चौकशी करा की ही जाहिरात दिली कोणी, हा बेनामी काळ्या पैसा असणारा हा बिनबापाची अवलाद कोण आहे की जो तुमच्या नावाने जाहिरात देत आहे आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याचा फोटोचा अशा प्रकारे गैरवापर करीत आहे. तसंच ही जाहिरात बऱ्याच ठिकाणी कचरा किंवा मुतारी, जिथं सार्वजनिक शौचालय आणि मुतारी असतात तिथं यांनी हे फोटो आणि यांचे जे पोस्टर आहे ते लावलेले, हे सर्वथा चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीस, तुमचा फोटो सार्वजनिक मुतारी आणि टॉयलेट जे सार्वजनिक शौचालय तिथं लावला जाऊ शकतो, ती जागा तुमच्यासाठी योग्य आहे, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ती जागा नाही. तिथं आमच्या शिवाजी महाराजांचे फोटो अशा कचऱ्याच्या ढिगाऱ्याच्या तिथं आणि मुतारीच्या तिथं लावू नका, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. तुमचा फोटो तुम्ही अवश्य लावा, पण तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावू नका. धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे राज्यातल्या पैशाची किंवा जनतेच्या पैशाची उधळपट्टी ही स्वतः देवेंद्र फडणवीस करीत आहे. ही बेनामी आणि काळी संपत्ती आहे, काळा पैसा आहे हा. तर तुमच्या कमेंट याच्याबद्दल असतील तर त्या अवश्य करा आणि चॅनलला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण ही सर्वथा चुकीचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर जाहिरात करायची असेल तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो बाजूला काढून तुमच्या नावाने जाहिरात करा आणि जाहिरातीत स्पष्ट करा जाहिरात कोणी दिलेली आहे. अशा प्रकारे बिनबापाच्या अवलादी पुढे आणून तुम्ही जे काही चालवलेलं आहे ते सर्वथा चुकीचं आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. मी सौ कोमल संतोष बद्रे. या पोरांनी छिंदवाड्यावरून हे पोरं आलेले आहेत आणि या पोरांनी ते बॅनर लावलेले आहेत. अक्षरशः जिथं मुत्रीघर असते, म्हणजे मुततात तिथे ते बॅनर लावलेले आहेत. म्हणजे यांनी लाजा विकून काढलेले आहे. छिंदवाड्याला ठेका दिला. मराठी माणूस अमरावतीत नाही का? बघा बॅनर बघा कोणत्या परिस्थितीत, आणि एक सोडून 3-4 बॅनर लावलेले आहेत. त्यांना मालकाचं नाव विचारलं तर मालक माहिती नाही म्हणते कोण आहे आणि कुठला आहे. म्हणजे निर्लज्जपणाचा कळस झालेला. तुम्ही तुमचं नाव मोठं करण्यासाठी या पद्धतीने जर बॅनर लावत असाल आणि शिवरायांचा अपमान करत असाल तर हा अपमान मराठी माणूस कधीच सहन करणार नाही. ही जागा कोणती, तुम्ही बॅनर कोणते लावतायत, म्हणजे काहीतरी निर्लज्जपणाचा कळस तुम्ही इथे करून ठेवलेला आहे.
आणि हे जे पोरं आलेले ते छिंदवाड्याचे, यांना ठेकेदार कोण माहित नाही, यांना टेंडर कोणी दिलं तेही माहित नाही. फक्त येतात, बॅनर लावतात आणि जातात. म्हणजे जर अपमान आपल्या महाराजांचा होतोय तर मग यांना काहीच घेणं देणं नाही त्या गोष्टीचं. सर्व अमरावतीकरांना विनंती आहे की अशा पद्धतीने जिथं बॅनर दिसत असेल यांची कंप्लेंट ठोका आणि साल्यांना चांगलं लाताडून काढा. जय महाराष्ट्र. ये बैनर दिखने को नहीं होना मेरे को.
अब अच्छी जगह लगाएंगे ना.
तुम ये निकालो, ये निकालो.